नमस्कार, gosht mansanchi मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या गोष्टी आपण बघत आहोत आणि त्याच्यामध्ये आजही एक गोष्ट आहे. दुसऱ्या महायुद्धाचा काळ असतो आणि गोष्ट घडत असते इटलीमध्ये, इटलीमधल्या टायबर नदीच्या व्हॅलीमध्ये. एका साईडला जर्मनीचं नाझी सैन्य असतं आणि एका साईडला ब्रिटिश सैन्य असतं इटलीला मदत करायला गेलेलं. पण ब्रिटिश सैन्य त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका असते भारतीय सैन्यांची, कारण का त्या काळी भारतावरती ब्रिटिशांची सत्ता होती आणि ब्रिटिशांनी तर घोषणा केली की आम्ही दुसऱ्या महायुद्धात सामील होतोय, इटलीला मदत करतोय. एका साईडला जर्मनीने अटॅक केला इटलीवरती, मग भारताच्या मधून सैन्यांच्या वेगवेगळ्या तुकड्या गेल्या. याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका होती ती म्हणजे 5वी मराठा लाईट इन्फंट्री. आणि या 5व्या मराठा लाईट इन्फंट्रीची एक प्रकारे घनघोर लढाई झाली. कोणासोबत? तर नाझींसोबत टायबर नदीच्या व्हॅलीमध्ये, इटलीमध्ये. आणि याच्यामध्ये वीरगती पावलेला मराठी तरुण असतो. आणि याच मराठी तरुणाचे आपल्याला आज gosht mansanchi मध्ये बघायचे. या तरुणाचं नाव होतं, या तरुणाचं नाव आहे वीर यशवंतराव घाडगे. होय, वीर यशवंतराव घाडगे. आंब्र्याचेवाडी, पळसगाव, तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे त्यांचं गाव. तर या यशवंतराव घाडगे यांची जर कहाणी आपण बघितली तर अवघ्या 18व्या वर्षी हे सैन्यामध्ये रुजू झाले आणि 5वी मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये त्यांनी आपली भूमिका बजावली. मग जेव्हा इटलीमध्ये आपलं सैन्य पाठवलं गेलं, म्हणजे ब्रिटिशांनी जेव्हा पाठवलं, तर त्यांच्या टीमला मोठी जबाबदारी देण्यात आली की एक शत्रूंची छावणी त्यांना काबीज करायची होती. समोर जर्मनीचं नाझी सैन्य होतं, त्यांच्याकडे मोठमोठ्या मशीन गन्स वगैरे होत्या. तर एक प्रकारे आमनेसामना गोळ्यांचा चालू झाला, घनघोर तिथं युद्ध झालं. युद्ध म्हणण्यापेक्षा एक म्हणू की आपण त्या दोन गटांमधली मोठी लढाई तिथे, आणि त्याच्यामध्ये अनेक सैन्य मारले गेले. मग वीर यशवंतराव ज्या तुकडीमध्ये होते तर त्यातले अनेक सैन्य मारले गेले, जवळपास सगळेच मृत्युमुखी पडले, त्यातले बरेचसे खूप गंभीर जखमी झालेले होते. आणि यामध्ये ते मग कुठेही डगमगता, म्हणजे कुठेही न डगमगता, कुठेही मागे न सरता, आपले सहकारी धारातीर्थी पडलेत तरीही तिथून बॅकआउट न करता, तिथून निघून न जाता ते शत्रूंशी लढत राहिले. म्हणजे मराठी भूमीवरचा तरुण भारताच्या तर्फे जगभरामध्ये आणि जगाच्या पाठीवरती तिथे जाऊन लढायला उतरतो आणि तो आपली भूमिका बजावते. तर त्यांनी आपल्या बंदूक रिकामी होईपर्यंत शत्रूंशी सामना केला आणि शेवटी बंदूक खाली झाली तरी पण समोरच्या बंदुकीच्या नळीने एक प्रकारे काय केलं की दोन सैन्यांना मारलं आणि त्यांनी आपल्याकडे असणाऱ्या ग्रेनेडच्या माध्यमातून समोर जी मशीन गन चालू होती तर त्याच्यावरती ताबा मिळवला, मशीन गन उद्ध्वस्त करायला त्यांनी मोठा प्रयत्न केला आणि त्यांनी आपलं शौर्य तिथं दाखवलं. परंतु शत्रूंच्याकडून येणाऱ्या स्नायपरच्या गोळीनं त्यांचा घात केला आणि यातच त्यांना वीरगती आली. त्यांचं हे वीरमरण जगभरामध्येच एक प्रकारे शौर्यगाथा म्हणून आजही ओळखलं जातं. त्यांची ही वीरगाथा म्हणून त्यांना तत्कालीन ब्रिटिश लष्कराचा, ब्रिटिशाच्या लष्करामधला सर्वोच्च असा पुरस्कार व्हिक्टोरिया क्रॉस म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलं आणि असा हा व्हिक्टोरिया क्रॉस घेणारे ते पहिले मराठी व्यक्ती होते. तर त्यांच्या स्मारकाच्या तिथेही लिहिलेलं आहे की हे पहिले मराठी व्यक्ती आहेत, व्हिक्टोरिया क्रॉस सर्वोच्च मान भेटणारे. त्यांच्या या शौर्यगाथाच्या गोष्टीवरती एक प्रकारे मॉन्टोन या शहरामध्ये त्यांचा कांस्याचा पुतळाही उभा केलेला आहे आणि त्या कांस्याच्या पुतळ्यावरती एक लाईन खूप महत्वाची, आपण सर्वजण एका सूर्याच्या छताखाली आहोत. तर असे वीर यशवंतराव घाडगे यांच्या स्मरणार्थ 10 जुलै 1944, कारण का टायबर नदीच्या व्हॅलीमध्ये जे घडलं आणि जिथं त्यांना वीरगती आली तो दिवस होता 10 जुलै 1944चा. 10 जुलै या दिवशी त्यांच्या स्मरणार्थ एक प्रकारे कार्यक्रम आयोजित केला जातो. माणगाव या ठिकाणी त्यांचं स्मारक आहे. आपण ते व्हिज्युअल्समध्ये पाहिलं असेल की तिथं स्मारकाच्या ठिकाणी आपल्याला ते जाता येऊ शकतं, आपण बघू शकतो. अशा वीर पुरुषांच्या गाथा आपल्या या मातृभूमीवरतीच नाही तर जगभरावरती या गाजवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या गोष्ट माणसांची मधून आपण अशीच ही वीरगाथा बघितली, म्हणजे अवघ्या 18व्या वर्षी लष्करात सामील होणं आणि वयाच्या 22व्या वर्षी वीर मरण येणं, तेही शत्रूंशी लढताना, ही एक मोठी आपल्यासाठी प्रेरणाच होय. तत्कालीन जरी ब्रिटिश सरकार असलं तरी पण आपल्या मातृभूमीतून जन्मलेला हा महान पुरुष आपल्याला कुठेतरी जगभरात जाऊन कुठेतरी लढतोय, तर ही महत्वाची गोष्ट आहे. अशीच गोष्ट माणसांची आपण बघत जाऊया. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते तुमच्या कमेंट नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. इथून पुढे तुम्हाला ऐकायला काय आवडेल, काय तुम्ही काय सुचवू शकता, तुमचे फीडबॅक, प्रतिक्रिया वगैरे, तर त्याही कळवा. आपण त्याचा नक्कीच विचार करूया. तूर्तास आपण इथे थांबूया. धन्यवाद.